तुम्हाला सुद्धा सुंदर आणि अगदी स्टायलिश High Heels विकत घ्यायचे आहेत का? पण मार्केटमध्ये हवे तसे ऑप्शन्स नाही आहेत. Don't वरी, मी आज Myntra असे काही हील्स निवडले आहेत जे अगदी उत्तम क्वालिटीचे आहेत आणि फक्त तीनशे रुपयांपासून या हील्सची किंमत ही स्टार्ट होते. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. सो ही जी पहिली हील आपण बघतोय ना, ती round toe comfort heel pumps आहेत. सो हा हील्सचा एखादा प्रकार आहे आणि थ्री फॉर्टी फोर रुपीजमध्ये आपल्याला हे हील्स इथे विकत घेता येतील आणि तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. व्हरायटी शोधत ना मला मिळाले हे दुसरे हील्स आणि तुम्ही बघू शकता की हे प्लॅटफॉर्म हील्स आहेत. ओके, सो बेसिकली हे हील्स तुम्ही ऑफिस वेअर म्हणून, कॅज्युअल वेअर किंवा पार्टी वेअर म्हणून सुद्धा यूज करू शकतात, कारण का हे खूप कम्फर्टेबल असतात आणि दिसायला सुद्धा खूप स्टायलिश असतात. सो आता हे जे नेक्स्ट हील्स आपण बघतोय ना, ते माझे फेवरेट आहेत, कारण का हे आहेत glass heels. Four eighty five रुपीजला हे ग्रीन कलरचे ग्लास हील्स इथे अवेलेबल आहेत. फॉर्टी वन अशी एकच साईज इथे अवेलेबल आहे आणि तुम्ही बघू शकता की यात ना वेगवेगळ्या रंगाचे व्हरायटीसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. सो हे जे नेक्स्ट हील्स आपण बघतोय ना, हे आपण फक्त पार्टी वेअरलाच घालू शकतो. जर इन केस हे थोडे तुम्हाला फॉर्मल वाटत असतील तर तुम्ही फॉर्मल वेअरवर सुद्धा हे घालू शकता. टेक्स्चर खूप छान आहे या हील्सचा आणि सायझेससुद्धा अवेलेबल होते यात. आणि खरंच जर तुम्ही फॉर्मल हील्स शोधत असाल ना, तर हे एक खूप उत्तम ऑप्शन आहे. हे पिंक सॉलिड स्लिम पंप्स आहेत, ह्याला प्लम्प हील्स असं म्हणतात आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे, किती छान हे दिसतात आणि सॉलिड कलर्स ना नेहमीच कॅज्युअल वेअर आणि ऑफिस वेअरसाठी खूप उत्तमच दिसून येतात. नेक्स्ट हे जे हील्स आपण बघतोय ना, हे ॲक्च्युली हील्स नाही आहेत. ओके, हे कलर ब्लॉक्ड प्लॅटफॉर्म हील्स आहेत आणि हे मोर चपलेसारखे दिसतात. तुम्ही बघू शकता क्रॉक्ससारखे सुद्धा दिसतात, पण ह्याला ना एक हाईट असते, ज्या हाईटमुळे काय होतं की आपली उंचीसुद्धा मोठी दिसते आणि यातसुद्धा कलर व्हरायटी होते, सगळे सायझेस अवेलेबल होते यात. प्लॅटफॉर्म हील्समध्ये ॲक्च्युअल जे एक वेगळं नवीन ऑप्शन आता आपल्याला इथे बघायला मिळत आहे ना, ते फोर नाईंटी नाईन रुपीजला आहे. हे सुद्धा प्लॅटफॉर्म हील्स आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. कॅज्युअल आणि पार्टी वेअरसाठी खरंच खूप उत्तम आहेत हे आणि दिसायला सुद्धा हे खूपच युनिक आहेत, म्हणून हे हील्स तर नक्कीच ट्राय करा. नेक्स्ट हे जे हील आहेत ना, ते वेज सँडल्स म्हणून आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर फ्लोरल पॅटर्न आहे. म्हणजे ज्या मुलींना ना फ्लोरल कपडे, फ्लोरल टॉप्स आणि फ्लोरल हील्स आवडत असतील त्यांच्यासाठी बेस्टच आहे. यात अजून एक कलर ऑप्शन आहे जसं की आपण बघू शकतो आणि कलर ऑप्शन बरोबरच ना डिफरंट पॅटर्न सुद्धा आहे. Next up we have is this heels आणि हे स्टिलेटोज आहेत. ओके, या हील्सच्या प्रकाराला स्टिलेटोज म्हणतात आणि हे सुद्धा खूप सुंदर होते. सगळ्यात जी गोष्ट मला आवडली ती होती या हील्सचा पॅटर्न, म्हणजेच त्याचं क्रोम डिझाईन. सो हे क्रोमवाले हील्स ना रात्री जर तुम्ही लाईट्समध्ये घातले तरीही खूपच सुंदर दिसतात. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे टॉपिकसुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiला यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा lokmat sakhi.